मराठीतील ताज्या बातम्यांसाठी न्यूज सेवन मराठी. मूल येथे वाहतूक शिपाई रमेश वाकडे यांनी हेल्मेट व लायसन्स नसल्याच्या कारणावरून सोनू वाकडे यांच्याकडून पैशाची मागणी केली. नाकार दिल्यावर अश्लील शिवीगाळ केल्याचा आरोप आहे. सोनू वाकडे यांनी या संदर्भात वाहतूक नियंत्रण शाखेत तक्रार दाखल केली असून संबंधित व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून कारवाई न झाल्यास पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करण्याचा व आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
काल अठ्ठावीस मार्च रोजी चामोर्शी ते म मूलकडे जात असताना मूलजवळ रमेश वाकडे, बॅच नंबर चोवीस झिरो सहा, ट्राफिक हवालदार यांनी माझी गाडी अडवून मला लायसन्स आणि हेल्मेटसाठी पंधराशे रुपयाचं चालन दिलं. माझ्याकडे हेल्मेट आणि लायसन्स हे नसल्यामुळे, मी घरी विसरल्यामुळे त्यांनी मला अ, अवैधरित्या पैशाची मागणी केली. पैसे न दिल्यास त्यांनी मला ए एस आय कुमरे यांच्या अबसेंटीमध्ये त्यांचं मशीन वापरून मला पंधराशे रुपयाचं चालन दिलं. त्यातल्या त्यात अ, असंच गोरगरिबांना त्यांना थांबवून ते त्यांना अवैधरित्या पैशाची मागणी करत आहे आणि त्या गोरगरिबावरचा अन्याय हा दूर झाला पाहिजे, त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, याची कंप्लेंट मी काल दिनांक अठ्ठावीसला वाहतूक विभागा चंद्रपूर यांच्याकडे केली असून आता उद्याला जर योग्य ती कारवाई झाली नाही तर मी एस पी ऑफिस चंद्रपूर यांच्याकडे अ, त्यांची कंप्लेंट करणार आहे. तरी योग्य ती कारवाई न झाल्यास त्यांच्या पोलीस स्टेशन मूल इथे अ, धरणे आंदोलन करणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.